आज आम्ही या ठिकाणी रुबी हॉल क्लिनिक त्यासमोर जे मेट्रो स्थानक आहे त्या मेट्रो स्थानकाला रुबी हॉल मेट्रो स्थानक असं नाव देण्यात आलेलं आहे तरी आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही अशी मागणी या ठिकाणी करतोय भाईचंद्रशेखर कर आझाद हे संसदेमध्ये बसून लोकांचं नेतृत्व करतात त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी रक्षावरची लढाई लढून आज या ठिकाणी या महामेट्रो मेट्रो, मेट्रो स्थानकाला महामाता रमाई आंबेडकर मेट्रो स्थानक असे नाव देण्यात यावे आज या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक आहे महामाता यांचे राष्ट्रीय स्मारक आहे तर आमची अशी मागणी आहे की हे नव्याने जे मेट्रो प्रकल्प जे राबवले आणि मेट्रो स्थानक आहे याला नाव रुबी हॉल मेट्रो स्थानक असे नाव देण्यात आलेलं आहे तर आम्ही गेले एक वर्षापासून पत्र व्यवहार करतोय प्रशासन मेट्रो प्रशासना व महाराष्ट्र शासना की सदरच्या मेट्रो स्थानकाला महामाता रमई आंबेडकर मेट्रो स्थानकाचे नाव देण्यात यावे यासाठी वारंवार पत्र व्यवहार करतोय तरी देखील प्रशासनाकडनं कुठलीही दखल घेतली जात नाही त्यामुळे सदरचे आंदोलन आंदोलन घेण्याचं कारण एकच आहे की प्रशासनाला सदरच प्रकार आज निदर्शनास आणून देण्यासाठी सदरचे आंदोलन घेण्यात येत आहे कारण की या ठिकाणी लगतच आम्हाला रुबी हॉलच्या नावाला विरोध काय म्हणजे आताच नुकताच लॉकडाऊन मध्ये किनी रॅकेट करचे अनेक पद्धतीचे असे आपल्याच मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झालेलं आहे तर मी सांगण्याऐवजी तुम्ही तुम्हाला माहितीच आहे मला रुबी हॉलला विरोध करणं हे मी करायच्या आधी तुम्हीच केलेलं आहे मला म्हणणं आहे की या मेट्रो स्थानकाच्या लगतच महामाता रमाई आंबेडकर आहे त्यांनी ज्या मातेनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षाच्या व त्यांच्या पाठीचा कणा म्हणून या ठिकाणी आपल्या त्याग केली आपल्या लेकरबाळाचा त्याग केली अशा महामातेचं नाव देव मग आमचा संघर्ष आजच्या आंदोलनामधन आम्ही हीच मागणी करतो आहे की जे डिजिटल रुपये हॉल केलेले आहे ते लवकरात लवकर तातडीने ते काढून माता रमाईचं स्थानक ता नाव इथे दिले पाहिजे मेट्रोला अजून पण आम्ही संविधान पद्धतीने त्यांच्याकडून मागणी करत आहे अजून पत्र व्यवहार करू त्या नंतर त्यांनी जर आम्हाला उत्तर नाही दिलं आणि लवकर म्हणजे आता तुम्ही बघताय कि येत्या दोन हजार वीस पासून आम्ही बघतोय ह्या रुबी हॉल गरीबून खाणार आहे त्या रुबी हॉल मुळे अनेक कोरोनाच्या रुग्ण देत नव्हते त्यांना म्हणजे एकदम वागणूक देत होते आणि त्यातच एक नवीन किडनी रॅकेट म्हणून खूप प्रसिद्ध झालेला बाप होती परंतु तरी पण हे महामेट्रोनी जाणीवपूर्वक आमच्या

माता मातारामाईने जे त्याग केलेलं आहे ना आपल्यासाठी जो महिलांसाठी महिलांना एक वेगळी ऊर्जा मिळते माता मातारामाईचे मातारामाईमुळे महिलांना जी ऊर्जा मिळते ना त्याच्यामुळे आमची ही भावना आहे आमची ही दिशा असणार आहे की जर प्रशासनाने महामेट्रोनी हे जर नाव काढले गेले नाही तर येत्या काळामध्ये आम्ही महामेट्रोचं जे डिजिटल दिसतंय ना तुम्हाला जे हॉल क्लिनिक लिहिलेलं आहे ते हॉल क्लिनिक नाऊ दगड जे दिसत लाट्या कटेदी सोडून टाकू आणि जिथं जिथं यांचे छोटे छोटे बोर्ड कटआउट लागलेले आहे ते देखील तोडण्यात येणार आहे व येत्या काळामध्ये आम्ही रस्ता रोको देखील करणार आहे